नमस्कार. आज आपण आता पाहूया, मृत्यूनंतर आत्मा 24 तासात घरी परत का येतो? काही ठिकाणी 13 दिवस घरी का थांबतो? चला तर पाहूया. जय श्रीहरी. हरिओम मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथ आणि गरुड पुराणातील कथांनुसार मृत्यूनंतर आत्मा लगेचच पुढच्या प्रवासाला जात नाही. आत्मा 24 तास किंवा काही ठिकाणी 13 दिवस आपल्या घराभोवती आणि नातेवाईकांजवळ वावरतो. यामागे काही धार्मिक आणि आध्यात्मिक कारणे सांगितली जातात. आत्मा अनेक वर्षापासून त्या शरीरात आणि कुटुंबात राहत असतो. त्यामुळे मृत्यू झाल्यानंतर लगेचच त्याला आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयी असलेला मोह आणि ओढ संपत नाही. तो आपल्या प्रियजनांना रडताना पाहून व्याकुळ होतो आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, पण शरीर नसल्यामुळे तो तसे करू शकत नाही. अचानक मृत्यू झाल्यावर आत्म्याला आपण हे जग सोडून गेलो आहोत हे स्वीकारायला थोडा वेळ लागतो. तो पुन्हा आपल्या मृत शरीरात शिरण्याचा प्रयत्न करतो, पण यमदूतांच्या पाशामुळे किंवा शरीराच्या दाहसंस्कारामुळे त्याला ते शक्य होत नाही. मृत्यूनंतर आत्मा 24 तासात घरी का येतो याबद्दल गरुड पुराणात एक अतिशय सुंदर आणि हृदयस्पर्शी कथा आढळते. ही कथा केवळ एका आत्म्याची नसून जीव आणि त्यांच्या आपल्या कुटुंबाशी असलेल्या अतूट नात्यांची आहे. आत्म्याच्या परतीची कथा. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा यमदूत त्या आत्म्याला घेण्यासाठी येतात. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या वेळी आत्म्याला यमलोकात नेले जाते. तिथे त्याला त्याच्या जीवनातील कर्माचा आरसा दाखवला जातो. पण हा प्रवास इतक्या लवकर संपत नाही. कथा अशी आहे.
एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर यमदूत त्याला यमलोकात घेऊन गेले. तिथे गेल्यावर त्या आत्म्याला समजले की आता त्याचे पृथ्वीवरील शरीर सुटले आहे. यमराज त्याला त्याच्या कर्माचा हिशोब दाखवतात. मात्र तो आत्मा अजूनही आपल्या कुटुंबाच्या आणि घराच्या ओढीने व्याकुळ असतो. त्याला वाटते की आपण अजूनही आपल्या लोकांशी बोलू शकतो, त्यांना सांगू शकतो की आपण कुठे आहोत. यमदूत त्या आत्म्याला पुन्हा 24 तासासाठी त्याच्या घरी घेऊन येतात. या 24 तासांच्या परतीमागे तीन मुख्य कारणे या कथेतून स्पष्ट होतात. देहाचा मोह. आत्मा जेव्हा पुन्हा आपल्या घरी येतो तेव्हा तो आपल्या मृत शरीराच्या भोवती फिरतो. त्याला वाटते की पुन्हा एकदा या शरीरात शिरावे आणि आपल्या माणसांशी बोलावे, पण शरीराचे प्राण निघून गेल्यामुळे आणि यमदूतांच्या बंधनामुळे त्याला ते शक्य होत नाही. कुटुंबाचे दुःख पाहणे. आत्मा आपल्या नातेवाईकांना रडताना पाहतो. तो त्यांना सांत्वन देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही. यातून त्याला हे जाणवून दिले जाते की आता त्याचा आणि या संसाराचा संबंध तुटला आहे. पाथेय, पुढील प्रवासाची शिदोरी. ज्याप्रमाणे आपण प्रवासाला जाताना शिदोरी घेतो, तसेच आत्म्याला पुढच्या लांबच्या प्रवासासाठी शक्तीची गरज असते. घरातील लोक जे काही धार्मिक विधी, दान किंवा प्रार्थना करतात त्यातून आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी ऊर्जा मिळते. 24 तास पूर्ण झाल्यानंतर आणि पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्यावर जेव्हा शरीर जळून भस्म होते तेव्हा आत्म्याला पूर्णपणे पटते की आता परत जाण्यासाठी कोणताही आधार उरलेला नाही.
त्यानंतरच तो खऱ्या अर्थाने यमलोकाच्या पुढच्या प्रवासाला निघतो. या कथेचे सार. ही कथा आपल्याला सांगते की मृत्यू ही केवळ शरीराची समाप्ती आहे, पण मनातील ओढ म्हणजेच मोह संपायला वेळ लागतो. म्हणूनच हिंदू धर्मात पहिले 10 ते 13 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, कारण या काळात आत्मा आपल्या कर्माचा स्वीकार करून हळूहळू मोक्षाच्या दिशेने पाऊल टाकतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर यमदूत आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. तिथे त्या व्यक्तीच्या कर्माचा हिशोब होतो. यानंतर त्याला पुन्हा काही काळासाठी म्हणजे 13 दिवसापर्यंत त्याच्या घरी पाठवले जाते, जेणेकरून तो कुटुंबाने दिलेल्या पिंडदानाचा आणि अन्नाचा स्वीकार करू शकेल. या अन्नामुळे आत्म्याला पुढील प्रवासासाठी शक्ती मिळते असे मानले जाते. असे मानले जाते की मृत्यूनंतर सुरुवातीच्या काळात आत्म्याकडे कोणतेही शरीर नसते. कुटुंबाकडून जे पिंडदान आणि विधी केले जातात त्यातून आत्म्याला एक सूक्ष्म शरीर प्राप्त होते, ज्यामुळे तो पुढील प्रवासास सक्षम होतो. म्हणूनच अंत्यविधी आणि त्यानंतरचे 13 दिवसांचे विधी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या गोष्टी पूर्णपणे धार्मिक श्रद्धा आणि ग्रंथावर आधारित आहेत. विज्ञान या गोष्टींना दुजोरा देत नाही, परंतु भारतीय संस्कृतीत पूर्वजांप्रती आदर आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी या हेतूने हे मानले जाते. दुसरी कथा ऐका. गरुड पुराणात आत्म्याच्या प्रवासाचे महत्त्व पटवून देण्यासाठी एक अत्यंत बोधप्रद कथा सांगितली जाते. ही कथा राजा बभ्रुवाहन आणि एका प्रेताची म्हणजेच आत्म्याची आहे.
राजा बब्रुवाहन आणि भटकणारा आत्मा. फार वर्षापूर्वी बब्रुवाहन नावाचा एक अत्यंत पराक्रमी आणि धर्माभिमानी राजा होता. एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला असता रस्ता चुकून एका दाट अरण्यात पोचला. तिथे त्याला एक भयानक दिसणारी आकृती दिसली. तो एक प्रेत म्हणजेच आत्मा होता, जो भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन इकडे तिकडे भटकत होता. जेव्हा त्या प्रेताने राजाला पाहिले तेव्हा तो राजाजवळ आला आणि मानवी आवाजात बोलू लागला. राजाला आश्चर्य वाटले की हा आत्मा इतका कष्टात का आहे? राजाने विचारले, तू कोण आहेस आणि तुझी अशी अवस्था का झाली? तो आत्मा म्हणाला, हे राजा, मी गेल्या जन्मात एक श्रीमंत वैश्य होतो. माझ्याकडे धनदौलत खूप होती, पण मी कधीही कोणाला दान दिले नाही किंवा देवाधर्माचे कार्य केले नाही. माझ्या मृत्यूवर माझ्या नातेवाईकांनी शास्त्रोक्त पद्धतीने माझे पिंडदान आणि श्राद्ध केले नाही. त्यामुळे मला पुढची गती मिळाली नाही आणि मी या निर्जन जंगलात भूक तहानेने प्रेत बनून भटकत आहे. तो आत्मा रडत म्हणाला, जोपर्यंत माझ्यासाठी कोणीतरी विधिवत पिंडदान करत नाही तोपर्यंत माझी या नरक यातनेतून सुटका होणार नाही. तुम्ही दयाळू आहात, कृपया माझ्यासाठी श्राद्ध करा. राजाने विचारले, मी तुझ्यासाठी काय करू शकतो जेणेकरून तुला मोक्ष मिळेल? त्या आत्म्याने सांगितले की जेव्हा तुम्ही परत जाल तेव्हा माझ्या नावाने विधिवत नारायण बळी आणि श्राद्ध करा. त्या पुण्याने मला हे प्रेत शरीर सोडून यमलोकात स्थान मिळेल. राजा बब्रुवाहनने आपल्या राज्यात परतल्यावर त्या आत्म्याच्या इच्छेनुसार सर्व धार्मिक विधी पूर्ण केले. विधी पूर्ण होताच तो आत्मा दिव्य रूपात प्रकट झाला. त्याने राजाचे आभार मानले आणि सांगितले की आज तुमच्यामुळे मला या भटकंतीतून मुक्ती मिळाली आहे. त्यानंतर तो आत्मा स्वर्गाच्या दिशेने निघून गेला. तात्पर्य, ही कथा आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगते. दानाचे महत्त्व, जिवंत असताना केलेले पुण्य आणि दान मृत्यूनंतर आत्म्याला आधार देते. श्राद्धविधी, आपल्या पूर्वजांसाठी केलेले विधी केवळ परंपरा नसून त्यांच्या आत्म्याला शांती आणि पुढचा मार्ग मिळवून देण्यासाठी आवश्यक मानले जातात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीला शेअर करा. जय श्री हरी लिहून कमेंट करा. धन्यवाद.